व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना नमस्कार आणि समोर उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक यांनाही नमस्कार. आत्ताच सचिनजींनी सांगितलं की ते मला ज्युनियर होते ILS विधी महाविद्यालयात. मुळात आमच्या त्या कॉलेजला ॲडमिशन मिळणं सोपं नसतं, कारण तिथं लागणारी टक्केवारी आणि संपूर्ण भारतातून प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं त्या महाविद्यालयात ॲडमिशन मिळावं आणि काटेकोर नियमांवर आणि मार्कशीट पाहूनच होतं. त्यामुळे तुम्हाला हे होणं कळलं असेल, मी आणि सचिन सर बुद्धिमान आहोत. त्यामुळं आता कुणी शंका घ्यायचं कारण नाही, म्हणजे या AI सारख्या व्यासपीठावर तर नक्कीच. बरं, AI सर्व काही करू शकतं अशी मला खात्री होतीच, पण आत्ता AI थोडं हरेल अशी घटना बसमध्ये घडली. ते फोटोग्राफर होते आतमध्ये, तर आपण गेलो, आपण फोटो काढले. AIचं महत्त्व पाहिलं की AI काहीही करू शकतं. भारतातली पहिली AI बस वगैरे. आपण वळालो, मी मागं राहिलो होतो, तो फोटोग्राफरनी पकडलं, सेल्फी सेल्फी. तर मी म्हटलं नाही नाही नाही, पाहुणे आहेत, खूप पाहुणे आहेत, तिकडे गेलं बाहेर. तो मला म्हटला, अहो भारतातली पहिली AI बस आहे, त्या AI बसमधला पहिला सेल्फी ठरल आपला. तर मी क्षणभर हलूच नाही शकलो, मी थांबलो, म्हटलं पहिला काढा. अशा तऱ्हेनं त्या AI बसमधला भारतातला पहिला सेल्फी आमचा निघलेला आहे. आम्ही दोघं होतो, कोण तो ठेवा तुम्ही जपून. त्यामुळं आजचा कार्यक्रम हा अनेक अर्थानं माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आता सचिन खरं इथं होता, सचिन शिंदे. 17 वर्षापूर्वी मी एक एकांकिका लिहिली जिला महाराष्ट्रात खूप पारितोषिकं मिळाली. 17 वर्षांपूर्वी त्या एकांकिकेचं नाव होतं artificialintelligence. खूप त्यावेळी नवीन नवीन ऐकू येत होतं शब्द. त्यात मी MBA LLB आहे, त्यामुळं माझं मॅनेजमेंट आणि लॉ आणि त्यात MPSC झालेलो आहे, त्यामुळे MPSC हा एक वेगळा क्रायटेरिया होता. इंजिनिअरिंगचा, ENTCचा आणि असा सब्जेक्ट ITचा मला माहीत नव्हता आणि ती उत्सुकता खूप जागी झाली की काय आहे, काय आहे, AI AI. मग मी माझे जे MIT कॉलेजचे विद्यार्थी मित्र होते त्यांना जाऊन भेटलो आणि मी हा विषय समजून घेतला आणि मी त्यांच्याबरोबर काहीही कारण नसताना एक वर्ष या विषयाचा अभ्यास केला.
असंच गंमत म्हणून. आणि त्यानंतर मी हे नाटक लिहिलं artificialintelligence, ज्याला खूप अवॉर्ड मिळाले त्या काळात. जे नाटक करणारे आहेत त्यांना माहिती होतं, ते प्रसिद्ध नाटक होतं. त्यावेळी मी लॉजिक वर्सेस इमोशन, म्हणजे no one create character greater than himself आपण म्हणतो की आपण काहीही निर्माण केलं, आता AIची बस निर्माण केली किंवा हे स्कूल निर्माण केलं, पण म्हणून ते सचिनजींपेक्षा मोठं होत नाही, कारण ज्ञानेश्वरी ही ज्ञानेश्वरांपेक्षा मोठी होत नाही. आईन्स्टाईननी विजेचा शोध लावला, तो म्हटला if electricity is a creativity then there should be one creator, but I am not. त्यांनी तिसऱ्याच माणसाला दिलं. काहीही झालं तरी शोधणारा हाच मोठा असतो. त्यामुळं अशा शाळेची, स्कूलची निर्मिती तुम्ही केली आणि ती निर्मिती आज प्रत्यक्षात उतरली. या पालकांचं विशेष करून मी अभिनंदन करतो, ज्या पालकांना वाटलं आमच्या पोरांना या शाळेत घालावं, कारण कुठं घालायचं त्यानुसार आपलं पोरगं काय होणार आहे भविष्यात हे ठरतं. आणि तुम्ही जी शाळा फिरवली मला, म्हणजे मला पहिल्यांदा वाटलं आईला कशाला पुण्यात जन्माला आलो राव, म्हणजे हे मला घ्यायचे नाही चांदणी चौक, म्हणजे हडपसरपासून आतमध्ये येऊ नाही द्यायचे. मी पुण्याचा मानच राखतो, मला एक तर आत्ता आत्ता पुणेकर मानायला लागलेत ते. बरं, मी जन्मानं पुणेकर आहे, त्यात माझा जन्म सदाशिव पेठेतला आहे, म्हणजे मुळशी तालुक्यातला आहे मी, पण आईवडील आलते ना, तर ते आत्ता आत्ता मला पुणेकर मानायला लागलेत, त्यात मी असं म्हटलो. माझा हेतू असा होता की अशी शाळा पुण्यात असती तर मला खूप आवडलं असतं, माझ्या पोराला मी नक्की घातलं असतं या शाळेमध्ये. कारण ना मला ज्या पद्धतीनं शाळा फिरवली, म्हणजे शिक्षण सम्राट असे, बापरे पुण्यात तर बापरे प्रत्येक पेठेत दोन शिक्षण सम्राट. तर अशा वेळी ना, अशा वेळी त्यांचा एक ऑरा असतो, त्यांच्याकडे एक पाहण्याचा दृष्टिकोन असतो. इथं हे एवढ्या मोठ्या शाळेचा मेन माणूस मला त्या रेल्वेत नेलं, त्यात कुठंतरी अजून असं जिथून लहान पोरं जातात तिथून आम्ही दोघं गेलो, इकडं आलो, हे डोंगराचं दाखवलं. मला वाटलं आता सचिनजी म्हणतात आपण त्या पाईपमधनं क्राउलिंग करू, मी घाबरलो, पण त्यांनी वाचवलं मला त्यावेळेला. तर दृष्टिकोन बदलतो. जर माझा शाळेच्या मुख्य माणसाकडं शिक्षण सम्राट असं म्हणतात किंवा शिक्षण प्रमुख अशा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर त्यांनी दाखवलेल्या नुसत्या काही वेळाच्या शाळेच्या त्या प्रदक्षिणेतून बदलत असेल तर या शाळेत शिकणाऱ्या पोरांचा दृष्टिकोन या देशाला जगाकडं पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल, यात शंका नाही, कुठलीच शंका नाही.
संत रामदास स्वामींचं एक खूप सुंदर वाक्य आहे की अक्षर मात्र तितुके नीट नेमस्त पैस काना नीट, आडव्या मात्रा त्याही नीट आरकुली वेलांटी, पहिले अक्षर जे काढिले ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. ज्यावेळी रामदास स्वामींनी ग्रंथ लिहिला, ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिला, तुकोबांनी गाथा लिहिली, त्यावेळी काय हो बसलं टाईप करायला किंवा चॅट GPT किंवा AI असं नव्हतं ना. माणूस आज लिहायला घ्यायचा तेव्हा 20 वर्षांनी दासबोध व्हायचा. तुकोबा लिहायला घ्यायचे गाथा, मग 20 वर्ष तुकोबा तो किती बोरू बदलले गेले, किती दौती बदलल्या गेल्या, किती पानं बदलली गेली असतील, पण असं झाल्यानंतरही पहिले अक्षर जे काढिले ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. म्हणजे 20 वर्षापूर्वी पहिलं अक्षर काय काढलं, 20 वर्षानंतर इति श्री स्कंद पुराणे म्हणताना अक्षर तसंच, दृष्टिकोन तसाच. सचिनजी, एवढीच इच्छा आहे की हा दृष्टिकोन कायम असाच राहावा. तुकोबांचं खूप छान वाक्य आहे की कोणाच्या आधारे करू मी विचार, कोण देईल धीर माझी या जीवा, नाही शास्त्रज्ञ पंडित मी तर वाचक, यातील ठाई शुद्ध भाव नाही. म्हणजे संदीपजी, ही ओळ ही तुमच्यासाठी लिहिली आहे त्यांनी असं मला नेहमी वाटतं. कारण ज्यावेळी एका दिशेचा शोध मी वाचला होता, मी झोपलो नव्हतो. मी आजही झपाटल्यासारखं एखादं नवीन पुस्तक आलं बाजारात, म्हणजे तुमचं एका दिशेचा शोध असेल, दीपक करंजीकरांचं घातसूत्र असेल, अच्युत गोडबोलेंचं कॅनव्हास असेल, आत्ता आले सगळी वाचले पण आत्ताचं कॅनव्हास असेल, वसंत वसंत लिमयांचं लॉक ग्रिफिन असेल, प्रत्येक पुस्तक माणूस घडवतं, माणूस बदलून टाकतं. आणि असा माणूस तुम्ही आज इथं व्यासपीठावर आम्हाला दिला. मी खूप धडपडत होतो त्यांना भेटण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी. आज ते माझ्या शेजारी होते. ज्या अर्थी संदीप वासलेकर सर एखाद्या कार्यक्रमाला येतात त्यावेळी तो कार्यक्रम काय असतो त्याची उंची वाढते. नाहीतर उगाच कुठल्या तरी कार्यक्रमाला कुठल्या तरी ते कौतुका बिौतुकाच्या पलीकडची माणसं आहेत, ही जाणार नाहीत अशी कुठेतरी. म्हणून मी पटकन यायचं ठरवलं, कारण म्हटलं काहीतरी वेगळं पाहायला मिळेल, आणि मला मिळालं. मला या शाळेनं प्रेमात पाडलं. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. हे सोपं नाहीये अशा शाळा उभा करणं आणि तिथं पोरं घडवणं. पोरांनी अँकरिंग केलं, पोरं बोलली. दादा भुसे सर इथं आले, मी त्यांना खूप जवळून ओळखतो, त्याशिवाय मी माझ्या सिनेमामध्ये त्यांच्यावर इतकं सुंदर सीन लिहिला नसता.
मी हजारो लोकांकडनं ऐकलं. मी तुम्हाला माहिती आहे, एक सिनेमा लिहायचा म्हटला, एक मुळशी पॅटर्न असेल किंवा रमेश पानसे सरांच्या चिरंजीवांबरोबर लिहिलेला रेगे असेल, प्रदीप शर्मा आणि सचिन वाझे, ते सगळं त्यावेळच्या पोलीस डिपार्टमेंटवरती मी लिहिला होता. तर आम्ही खूप सत्यता पडताळतो, खूप गोष्टी पाहतो. ज्यावेळी दादा भुसेंकडनं मला 15 लोकांकडनं ठाण्यातल्या वेगवेगळं ऐकायला मिळालं की प्रवीणजी तुम्ही म्हणता ते डान्स बारमुळे तरुणाई वाया गेली, डान्स बारमुळे गेली, ते डान्स बार जे फुटले ना त्याला कोण कारणीभूत आहे माहितीये का? म्हटलं कोण कोण? 25-30 वर्षापूर्वी, 35 वर्षापूर्वी ते दादा भुसे ते प्रकरण घेऊन आले ते इथं ठाण्यामध्ये की माझ्या इथल्या शेतकऱ्यांच्या पोरांचा पैसा उगाच वाया जातो येड्यासारखा, माझी पोरं बिघडतायत, शेतकऱ्यांच्या जमिनी विकल्या जात आहेत, विकून आलेला पैसा असा वाऱ्यासारखा उडतोय, हे बंद करा. आणि आनंद दिघे साहेबांनी दादा भुसेंच्या एका शब्दावर त्यावेळी ते काय आपले एकनाथ शिंदे साहेब काय सगळे नवे नवे कार्यकर्ते होते आणि ज्यांच्यावर पोलीस केस पडल्या त्याच्यात ते त्यावेळी दादा भुसे होते. तर ही अशी माणसं व्यासपीठावर होती. समोर विलास शिंदे आहेत आमचे. मी काय करतो नाशिकमध्ये आल्यावर पहिलं त्यांना विचार, आज पण काय केलं. इकडे कार्यक्रम होता, मी मुद्दाम सकाळी 7 वाजता निघालो. का म्हटलं चला विलास शिंदेकडे जाऊन तासभर बोलू तरी, गप्पा तर मारू. आणि मी गेलो. मी ज्या ज्यावेळी येतो मी विलास शिंदेच्या सह्याद्री फार्मला जातो, कारण मला माहिती आहे ना मी शेतकऱ्याचं पोरग आहे. शेतकऱ्यांचा दृष्टिकोन बदलण्याचं काम केलं. 26,000 शेतकरी आज त्यांच्याबरोबर काम करतायत आणि सुखानं जगतायत. म्हणजे 26,000 गुणिले 8 म्हणजे इतके आत्महत्या त्यांनी वाचवल्या त्या माणसाने. म्हणजे तुमच्या शाळेचं हे स्वरूप काय, विलास शिंदेचं सह्याद्री फार्म हाऊस काय, दादा या माणसांना पद्मश्री मिळाली पाहिजे. म्हणजे नाशिकमधनं जर अशी वेगवेगळी माणसं असतील तर ही माणसं पद्मश्रीला गेली पाहिजे. कारण काय माहितीये का, जितकं म्हणजे महत्व एखाद्या शास्त्रज्ञाच्या शोधाला असेल तितकंच महत्व ते जे काम करतायत किंवा सचिनजी जे काम करतायत त्याला आहे. 26,000 शेतकऱ्यांची कुटुंब एका नाशिकमधल्या कुठल्या तरी शेतकऱ्याच्या पोरामुळं कामधंद्याला लागतात आणि नुसतेच लागत नाहीत तर श्रीमंत होतात. शेतीतनं पैसा मिळतो हे त्यांनी दाखवून दिलं ना. आता मी जी जी टेक्नॉलॉजी पाहिली, वेड करणारी टेक्नॉलॉजी. माझा जो पुढचा सिनेमा आहे देऊळबंद पार्ट 2, तो पूर्ण मी शेतीवरती, जसं पहिल्या सिनेमामध्ये शास्त्रज्ञ वर्सेस स्वामी होते, तसं यावेळी फार्मर शेतकरी वर्सेस स्वामी आहेत.
आणि तो विषय मी तुमचा मुद्दा मांडणार आहे त्या ह्याच्यात, कारण का शेतकऱ्यांच्या खेड्यापाड्यातल्या 2 गुंठे, 5, अर्धा गुंठे, अर्धा एकर जमीन असलेल्या शेतकऱ्याला पण कळलं पाहिजे, शेतकऱ्याचं पोरगही शेतीत राबून श्रीमंत होऊ शकतं, मोठं होऊ शकतं. शेती म्हणजे घाट्यातला व्यवसाय नाहीये. तर नाशिककडं किंवा नाशिककडं पळायची एवढी आमचे विक्रम देशमाने सर यांचे पण आमचे खूप, माझे त्यांचे खूप जवळचे संबंध आहेत. संदीप कर्णिक सर माझे खूप जवळचे मित्र आहेत, कारण बरेचसे पोलीस ऑफिसर जे माझ्या वयाचे आहेत, आम्ही सगळे MPSC UPSC एकत्र होतो. नांगरे पाटील साहेब आणि मी पण अभ्यासाला आम्ही एकत्र असायचो. तात्पर्य काय की एखाद्या शहराकडे येण्यासाठी तुम्हाला ओढ लागली पाहिजे. आज मला जर ती ओढ नसती तर इतके पटकन हो नसतं, म्हणजे मी एक तर जातच नाही. म्हणजे किरण माझा लय लाडका अभिनेता आहे, माझा लाडका मित्र आहे, तो माझ्या मागं लागला, नाही प्रवीण तू आलंच पाहिजे इथं. जसं मी विलासजींकडे जातो तसं मी संदीप सोनवणेंकडे पण जातो. कडकनाथचे ब्रँड तयार केले नाशिकच्या लोकांनी, ब्रँड जे देशाला प्रेरित करतील. तुमच्या शहराकडे यायची ओढ आहे, ओढ, ही ओढ अशीच कायम ठेवा. कदाचित या शाळेतनं जी पोरं तयार होतील, होतायत, होतील, ती असे हजारो विलास शिंदे, हजारो संदीप सोनवणे, हजारो कलाकार सचिन शिंदे असतील, सगळे निर्माण करतील. त्यामुळे इथले आमदार, खासदार, दादा तर काय आमचे लाडके आहेत, खूप लाडका मंत्री आमचा. तर हे लोकांना मी नशीबवान म्हणतो की तुम्हाला अशी माणसं आहे का अजय सर, बरोबर की नाही? तर ना हे असंच ठेवा नाशिकचं जिवंतपण. बघा ना किती छान थंडी पडली, आमच्या पुण्यातनं ही पण गेली रे, <laughs> म्हणजे ही पण थंडी गेली आहे. तुमच्याकडे सगळं शाबूत आहे अजून, ते असंच ठेवा. आणि कुसुमाग्रजांचं नाशिक आहे रे, सावरकरांचं नाशिक आहे, हे काय सोपं आहे का काय? हा, म्हणजे त्र्यंबकेश्वरला येतोच आम्ही दरवेळी, नाशिककडे येण्याची ती भावना आहे. ही शाळा त्यात ऍड झाली सचिनजी. जसं सह्याद्री फार्म्सला जातो न चुकता, आमच्या कडकनाथला जातो न चुकता, तुमच्या शाळेत येणार म्हणजे येणार. ओके, त्यामुळे दादा तुम्ही या तालुक्यात याचे नाशिकचे पालकमंत्री होता, मला माहिती आहे तुम्ही किती भारी काम केलंय आणि खूप धडाडीचा माणूस आहे. म्हणजे ते इथं आहेत म्हणून कौतुक करतोय अशातला भाग नाही, माझ्या सिनेमांमधनं मी दाखवलेलंच आहे. पण अशीच माणसं शहर समृद्ध करण्याने निर्माण व्हावं, कारण या पहिल्या 2-3 रांगेंमध्ये बसलेले लोक पण आहेत ना, ते पण किती मोठे आहेत मला माहिती आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना नाशिककरांना माझ्या मुळशीकराकडून आणि पुणेकराकडून शुभेच्छा. आम्ही तुमच्या शहराकडनं काहीतरी छान शिकू. धन्यवाद.
Thank you, thank you so much दादा. अतिशय अप्रतिम खतरनाक असं विचार मांडले, मनापासून धन्यवाद. आणि नक्कीच समोर जे बसलेले आहेत, जवळजवळ 40-50 नाशिकचे पॉलिसी मेकर सगळे इथं बसलेले आहेत.
AI learning tools मी घेऊन जे वीक स्टुडंट्स आहेत, पाचवी सहावीचे विद्यार्थी, पण त्यांना वाचता येत नाही आहे, त्यांना गणित जमत नाही आहे, मग त्यांना हे टूल्स दिले, ते वापरा त्यांना शिकवले आणि सेल्फ लर्निंगच्या माध्यमातून मुलांमध्ये ड्रास्टिक चेंजेस झाला. तो मजूर वर्ग आहे, तो वीटभट्टीचा आहे, तो ऊसतोड कामगार वर्ग आहे, हातावर काम करणारे पालक वर्ग आहेत, गरीब वर्ग आहेत. आणि इथे आमची एज्युकेशन ऑन व्हीलची ही नवीन बस काम करेल. आम्ही वर्गातील अप्रगत विद्यार्थी शोधून त्यांना AIच्या माध्यमातून त्या त्या इयत्तेत त्यांना पोहोचवायचं आहे, त्यांना प्रगत करू. AI learning बसमध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक खास सुविधा आहेत. रोबोटिक लॅब्स आहेत जिथे स्टुडंट टेक्नॉलॉजी शिकू शकतात, हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळू शकतात. रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे जिथे विद्यार्थी आपली क्रिएटिव्हिटी एक्सप्रेस करू शकतात, ऑडिओ व्हिज्युअल कंटेंट तयार करू शकतात. AI course त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत जे भविष्यातील करिअरसाठी एक मुलांचा बेस तयार करेल. फ्युचर रेडी स्किल आहेत. या बसमध्ये 20 टॅबलेट आहेत जे डिजिटल शिक्षण सोपं आणि ॲक्सेसेबल करणार आहेत. VR set आहेत, व्हर्च्युअल रियालिटीचे 10 सेट त्याच्यामध्ये आहेत, ज्यामध्ये पहिली ते दहावीचा इंटरॅक्टिव्ह सिलेबस त्यात टाकलेला आहे. लॅपटॉप्स आहेत, इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स आहेत, मॉडर्न लर्निंगला सपोर्ट करणारे सर्व टेक्नॉलॉजी आहेत. 2 मोठ्या LED screen आहेत, एलेक्झा आहे. लर्निंग एक्सपिरियन्स त्याच्यामुळे एंगेजिंग बनतो. हाय स्पीड इंटरनेट कनेक्टिव्हिटी त्याच्यात ठेवलेली आहे. गुगल मीट आणि झूमच्या माध्यमातून जगातली कुठलीही व्यक्ती तिथं येऊन मुलांना शिकवू शकते. मी इलॉन मस्क यांना सातत्याने ट्विट करणं, मेल करणं चालू होतं. या सगळ्याच्यामध्ये आजपासून 8 ते 9 महिन्यानंतरची डेट त्यांच्या PAने सांगितलं की मी ऑनलाईन त्या मुलांना सांगणार आहे. सो this is the म्हणजे या बसचं हे वैशिष्ट्य आहे की तळागाळामध्ये हे मुलांना ही बस जाणार आहे.
One bus. Dreams with digital hands.
Sachin म्हणजे क्रिएटिव्हिटी, सचिन म्हणजे विजन. पण आता सचिन महाराष्ट्राकडे बघितलं पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये 8वी 9वी 10वीच्या वर्गांमध्ये सुरुवातीला AI मधलं रिसर्च ओरिएंटेशन देण्यासाठी सचिननी एक अभ्यासगट स्थापन करावा आणि त्याला महाराष्ट्र शासनाने मान्यता द्यावी आणि त्याला जो काही गरज लागेल, जो काही पाठिंबा आहे तो द्यावा. प्रत्येक जिल्ह्यातून लोकांनी पुढे येऊन अशा बसेस निर्माण केल्या तर त्यातून भविष्य बनेल, भवितव्य बनेल की अशा महाराष्ट्रावर आपल्याला अनेक बसेस पाहिजे आहेत आणि आपल्याला अनेक शेकडो मुलांचं भवितव्य घडवायचं आहे.
भारतातली पहिली AI बस आहे. त्या AI बस मधला पहिला सेल्फी ठरल आपला. म्हणजे नाशिकमधनं जर अशी वेगवेगळी माणसं असतील तर ही माणसं पद्मश्रीला गेली पाहिजे. मी एक एकांकिका लिहिली जिला महाराष्ट्रात खूप पारितोषिकं मिळाली. त्या एकांकिकेचं नाव होतं artificialintelligence. की कोणाच्या आधारे करू मी विचार, कोण देईल धीर माझी या जीवा, नाही शास्त्रज्ञ पंडित मी तर वाचक, यातील ठाई शुद्ध भाव नाही. सचिनजी, एवढीच इच्छा आहे की हा दृष्टिकोन कायम असाच राहावा.
आज हे भविष्यातलं शिक्षण देणारी बस गोरगरीब विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्ही उपलब्ध करून दिली. सचिन आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं अभिनंदन करूया. हे मॉडेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कसं रिफ्लेक्ट करता येईल त्या दृष्टिकोनातून निश्चितपणे कार्य संपन्न होईल, हे मी अतिशय नम्रतेने आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
So I'm very happy to see this beautiful, beautiful AI on the Wheels bus, and I hope there are hundreds of such buses in every taluka, every district, all over the state. Congratulations again.
ESPALIER SCHOOLने सचिन जोशी, प्राजक्ता जोशी यांनी जे पाऊल उचललंय ते खूपच अनुकरणीय सुद्धा आहे आणि कौतुकास्पद सुद्धा आहे.
हा प्रयोग मी नक्कीच दिल्लीच्या संसदेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा सांगून नाशिकमध्ये ही भारतातली पहिली AI learning बस बनवली आहे की जी तळागाळातील मुलांच्या शिक्षण सोपं करतं.
हे सर्व नाशिक जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातील, विशेषतः दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे.
थ्री इडियटमधला रँचो आठवतो ना, असाच एक रँचो आहे आमच्या शहरामध्ये, सचिन जोशी सर.
जे काही त्यांचे थोडे लर्निंग गॅप्स आहे लँग्वेज लिटरसीमध्ये, तर ते पूर्ण करण्यासाठी, त्याचा जे आपला हे शॉर्टफॉल आहे तो कमी करण्यासाठी ही लॅबचा खूप चांगला, आपली ही बसचा खूप चांगला वापर आता होईल.
आणि ह्या निमित्तानेच मी त्यांना सुचू इच्छिते की जास्तीत जास्त आमच्या आदिवासी भागातल्या शाळा त्यांनी AI बसद्वारे कव्हर करावेत.
तर या तंत्रज्ञानाचा वापर रायटिंग आणि रीडिंग स्किल्स दुसरी तिसरीतल्या मुलांसाठी आणि आठवीतल्या मुलांसाठी वेगवेगळ्या तंत्रज्ञान शिकवण्यासाठी ही AI on the Wheels ही बस त्यांनी तयार केली आहे. किती छान कल्पना आहे बघा.
किमान आपण प्रत्येकाने आपलं अंगण स्वच्छ ठेवलं तर भारत आपोआप स्वच्छ होतो.